पनवेल महानगरपालिका निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि पाहतोय की पनवेल महापालिका क्षेत्रामध्ये महायुती असेल किंवा महाविकास आघाडी जोरदार कामाला लागलेले आहेत. जे जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांची जोरदार तयारी सुरू आहे. पनवेल महापालिका क्षेत्रातील कामोठे शहर ज्या अर्थानं खऱ्या अर्थानं पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली इथं जोरदार कार्य चालते आणि ह्या विभागामध्ये कशा पद्धतीनं महापालिका निवडणुकीच्या अनुषंगानं उमेदवारांची जोरदार तयारी सुरू आहे हे आपण जाणून घेणार आहोत. पनवेलच्या विकासामध्ये खऱ्या अर्थानं सभापती म्हणून, नगरसेवक म्हणून ज्यांनी आपली कार्यकर्तृत्वाच्या जोरावरती आपली प्रतिमा उमटवलेली आहे ते भाजपाचे नगरसेवक आणि कामोठे शहराचे अध्यक्ष विकास घरत आपल्यासोबत आहेत. साहेब नमस्कार. पनवेल महानगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे आणि आपण पाहतोय की जोरदार सध्या तुंबळ सुरू आहे.
नमस्कार.
जो तो उमेदवार प्रयत्न करतोय आपल्याला उमेदवारी मिळावी. कामोठे शहराच्या बाबतीत आपण पाहतोय की ज्या पद्धतीने पनवेल महापालिका क्षेत्रातला हा मोठा एक नोड आहे आणि ह्या विकासाच्या अनुषंगाने आपण काम करताय, महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने आपण कसं पाहताय?
नक्कीच भारतीय जनता पार्टी महायुती याच्या माध्यमातून सातत्याने आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या माध्यमातून आज बरेच प्रश्न आहेत हे कामोठ्यात ते सोडवण्याचा प्रयत्न हे भारतीय जनता पार्टीने केलेले आहेत.
ज्या पद्धतीने आपण पाहतोय की कामोठे शहरामध्ये पाणी प्रश्न असेल, पेट्रोलिंगचा विषय आहे, पेट्रोल पंपचा विषय आहे, अग्निशमन दलाचा प्रश्न आहे, ह्या मुद्द्यांवरती सध्या विरोधकांनी रान पेटवलेलं आहे की विकास करताना भाजपा होतं कुठं, भाजपानं काय केलं, हा प्रश्न सातत्यानं विरोधक विचारतायत. तुम्ही कसं पाहता ह्या एकूणच विरोधकांच्या?
नक्कीच आज विरोधकांच्या विचारण्यावर मला हास्य वाटतोय की सात वर्षाच्या अगोदरपासून आम्ही याच्यावर सातत्याने काम करत असतो आणि आज इलेक्शन एक पंधरा दिवसावर ठेपलेलं आहे आणि त्यांना हे प्रश्नांचं विचार पडायला लागले. पण भारतीय जनता पार्टी असेल की आमदार प्रशांत ठाकूर साहेब असतील किंवा इथले भारतीय जनता पार्टी सर्व कार्यकर्ते म्हणून आम्ही काम करत असताना वेळोवेळी कामोठ्यातील जनतेचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलेले आहेत. जसं की तुम्ही आत्ता प्रश्न विचारला की पाण्याचा, पाण्यासाठी आम्ही जिथपासून अठ्ठावीस एम एल डी पाणी यायचं त्याचे बत्तीस एम एल डी कसं होईल त्यासाठी आम्ही प्रयत्न केलेले आहेत. बत्तीस एम एल डीचे अडतीस एम एल डी कसं होईल ते आम्ही प्रयत्न केले. आज चाळीस ते पंचेचाळीस एम एल डी पाणी कामोठ्यासाठी येत आहे. याचा पुरेपूर श्रेय आणि याच्यासाठी पुरेपूर काम केलेला हा भारतीय जनता पार्टी हाच पक्ष आहे.
आपण पाहतो की कामोठे शहर ज्या पद्धतीने वाढते झपाट्याने, परंतु इथली सुरक्षा असेल किंवा अग्निशमन दलाचा हा काय फार मोठा प्रश्न आहे तो अजून सुटलेला नाही. सत्ताधारी म्हणून आपण ह्याकडे कसं पाहताय?
हे जे विरोधक आहेत त्यांना माहित नाही याच्यातला पार्श्वभूमिका आहे. अग्निशमक दलाचा प्लॉट हा रिझर्व्ह होऊन आज टेंडरही ऑनलाईन मध्ये आलेला आहे. काही दिवसातच महानगरपालिकाच्या निवडणूक झाल्यानंतर तो टेंडर ओपन होऊन त्याची कामाची सुरुवात होत आहे. याच्यासाठी पुरेपूर आमदार साहेबांच्या माध्यमातून असो की भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष विकास घरत असतील किंवा माझे सहकारी नगर नगरसेवक असतील यांच्या माध्यमातून आम्ही आयुक्त साहेब असतील किंवा बाकीचे अधिकारी असतील यांना भेट देऊन लवकरात लवकर कसं चालू होईल म्हणून आज हा टेंडर इथे आलेला आहे. काही पंधरा ते वीस दिवसाचा कालावधी नंतर जेव्हा हे टेंडर ओपन होईल त्याच्यानंतर अग्निशमकचा दल हा दलाचा प्रश्न हा नक्कीच सुटेल.
आपण पाहिलं की कामोठे शहरामध्ये साधारणतः प्रभाग क्रमांक अकरा असेल, बारा असेल, तेरा असेल, बहुसंख्य भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक आहेत. परंतु ज्या पद्धतीनं कॉलनी फोरम असेल किंवा शेतकरी कामगार पक्षाची मध्यंतरी एक बैठक झाली होती काँग्रेस म्हणजे महाविकास आघाडीची, तर ह्या भाजपाने केलं काय, विकासनी काय विकास केला, आता थेट संबोधित विशेषतः आपल्याला हा प्रश्न विचारण्यात आला, कारण नगरसेवक तुम्ही आहात, सभापती होता आणि भारतीय जनता पार्टीचं कामोठे शहराचं नेतृत्व करताय, या विरोधकांच्या ह्या आरोपाकडे किंवा प्रश्नाकडे कसं पाहता तुम्ही?
जसं की आता जसं की शेतकरी कामगार पक्ष, आता शेतकरी राहिला नाही ना कामगारही राहिला नाही हे आपल्याला दिसत येत आहे आणि शेतकरी पक्षही राहिला नाही. याच्या माध्यमातून जे त्या पद्धतीत ते बोलत आहेत की विकासाच्या दृष्टीने काय काम केलेले आहेत. आज रस्त्यांची अवस्था तुम्ही बघितली असेल, पावसाच्या अगोदर होती, त्यात आम्ही सत्ताधारी असून सुद्धाही त्याच्यात परिपूर्ण पत्रव्यवहार असेल किंवा तिथे व्यवस्थितपणे काम करून घेण्यासाठी आम्ही तिथे उपस्थित होतो, तेव्हा कोणताही इतर पक्ष नव्हता. आणि आज तुम्ही चौतीस मीटरच्या रस्त्यावरचे रस्ते बघत असाल तर जे खड्डे होते पावसाला ते प्रत्येक ठिकाणी पडत असतात, आता चांगल्या पद्धतीत रस्ता झालेला आहे. पाण्याची सुविधा तुम्ही जसं बोलले की पाण्याची सुविधेसाठी आम्ही चाळीस ते बेचाळीस एम एल डी पाणी चालू केलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्ही पेट्रोल पंपाचं गेले, पेट्रोल पंपाचं मी अगोदरही बोललो होतो की पेट्रोल पंपाचं पण निविदा काढून आम्ही बऱ्यापैकी महाराष्ट्र शासन असेल, फॉरेस्ट डिपार्टमेंट असेल याच्यासाठी पत्रव्यवहार केलेला आहे. म्हणजे या सर्व गोष्टींसाठी संगोनी विकास, कामोठ्याचा विकास करण्यासाठी भारतीय जनता पार्टी कटिबद्ध राहिलेली आहे आणि वेलोवेली प्रत्येक व्यक्तीसाठी वेल दिलेला पक्ष म्हणजेच भारतीय जनता पार्टी असा पक्ष.
परंतु ज्या पद्धतीनं तुम्ही काम करताय, वेगवेगळ्या मुद्द्यांचा फॉलोअप घेऊन सिडको असेल, महापालिका असेल, पोलीस प्रशासन असेल, अग्निशमन दल असेल, पाठपुरावा करताय, परंतु ज्या पद्धतीने कॉलनी फोरमच्या माध्यमातून अद्याप मध्यंतरी आरोप प्रत्यारोप करण्यात आले, जे कॉलनी फोरमचे अध्यक्ष आहेत मंगेश आढाव, ते म्हणतायत की सत्ताधाऱ्यांना निवेदन द्यायची जर वेळ आली असेल तर त्यांनी काय विकास केला, ह्या आरोपाकडे कसं बघताय तुम्ही?
नक्कीच कॉलनी फोरमचं मी याच्या अगोदरही बोललो, त्यांच्या ज्या अध्यक्ष आहेत लीना गरड, त्या आमच्या भारतीय जनता पार्टीतून निवडून आल्या आणि निवडून आल्यानंतर पद भूषवली आणि त्याच्या व्यतिरिक्त त्यांना कोणतं पद भेटला नाही, त्यामुळे ते विरोधात गेल्या. म्हणजे त्यांची मानसिकता, त्यांची भूमिका ही दुटप्पी आहे. याच्या व्यतिरिक्त आता आमदारकी झाली दोन हजार चोवीसला, त्याही उबाठा गटामध्ये आपला प्रवेश करून आमदारकी लढवली आणि त्यांचेच कॅन्डिडेट आज सांगतात आम्हाला की हे काय करतात. आता ते कॉलनी फोरम म्हणून हे चालू केलं. म्हणजे नक्कीच तुम्ही कुठल्या बाजूने आहात, तुम्ही कॉलनी फोरम म्हणून आहात की शिवसेना उबाठा गटामधून आहात, हे ते पहिले सिद्ध करावा. आणि जे जे काय ते जे आमच्यावर प्रश्न विचारलेत त्यांचे पर त्याच्यासाठी आम्ही वेळोवेळी पाठपुरावा केला आणि आम्हीच केलेलं ते जे काम आहे ते आम्हीच केलेलं आहे. ज्या पद्धतीने
कसं पाहताय प्रभाग क्रमांक अकरा, बारा, तेरा खऱ्या अर्थानं महाविकास आघाडी आणि महायुती अशी कुठेतरी टक्कर होईल अशी साधारणतः चित्र पनवेल महापालिका क्षेत्रामध्ये दिसतंय. कामोठ्याच्या बाबतीत आपण कसं पाहताय?
असं मला तर अजिबात वाटत नाही की, कारण आज महाविकास आघाडी ही खाली एक महिन्यापूर्वी एक चर्चेत आलेला विषय आहे आणि ती महाविकास आघाडी पूर्णपणे झालेलीच नाही आहे. का कॉलनी फोरमने कॉलनी फोरमचे तिकीटे जाहीर केलेली आहेत आणि तेच उबाठा गटाशी जुडीत नाही आहेत. तर महाविकास आघाडी तर कुठेही मतभेद आहेत, त्यांच्यामध्ये मनभेद आहेत, त्यांची जुळत नाही झालेलं तर आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून कॉल कामोठ्यात काही परिणाम होणार नाही. आणि येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टी असेल की लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब असतील किंवा आमदार प्रशांत ठाकूर साहेब, हे वेलोवेली या कामोठ्याच्या विकासासाठी असतील की सर्वांगीण बाकीच्या गोष्टींसाठी असेल, वेल देऊन विकास कसा होईल. कारण आत्ताच आपण बघितलं असेल एक चार पाच दिवसापूर्वी महानगरपालिकेच्या माध्यमातून आपण एक ऑफिसचा आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या हस्ते उद्घाटन केलेलं आहे, जेणेकरून महानगरपालिकेत पनवेलला जायच्या ऐवजी ज्या ज्या सुविधा असतील, आरोग्याच्या विषय असतील, पाण्याच्या समस्या असतील की इतर कोणत्याही सुविधा पनवेलला न जाता कामोठ्यात सुटल्या पाहिजे. म्हणून एक कटी या जनतेशी कामोठ्याशी कटिबद्ध असलेला भारतीय जनता पार्टी हा सातत्याने या जनतेच्या समोर जाणार आणि जनतेचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार.
पनवेल महापालिका क्षेत्रामध्ये विकास व्हावा हे विकासाचं व्हिजन घेऊन आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी पनवेल महापालिका आणावी यासाठी सातत्यपूर्वक प्रयत्न केले, ते वस्तुस्थितीमध्ये आणले, महापालिकेची स्थापना झाली आणि हे विकासाचं व्हिजन पूर्ण करण्यासाठी कामोठेच्या सर्वांगीण विकासासाठी आपली काय भूमिका असेल आणि ह्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण मतदारांना, नागरिकांना काय आवाहन कराल?
नक्कीच आज जे आमदार साहेबांची संकल्पना होती की महानगरपालिका आल्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीच्या सुविधा तुम्हाला उपलब्ध होतील. प्रथम तर आपण बघितलं असेल दोन हजार सोळा सतराच्या अगोदरची कामोठ्याची परिस्थिती, कचऱ्याचा विषय असेल, खूप खूप मोठा विषय होता, पण आज तुम्हाला कुठेही कचऱ्याची दुर्गंधी कुठे साचलेला दिसत नाहीये. त्याच पद्धतीत रस्त्यांचा विषय असेल, रस्त्यांचाही आज औद्योगिकीकरण बघितलं तर एकदम व्यवस्थितपणे रस्ते, काही ठिकाणी पॅचअपचं काम चालू आहे, काही ठिकाणी पूर्णपणे रस्त्याचं काम चालू आहे. त्याच पद्धतीत असं जसं मी ऑफिसचा आता चव्हाण साहेबांच्या माध्यमातून आपण केलेलं आहे. दुसरा मुद्दा आपण बघितलं तर शाळेसाठी प्लॉट रिझर्व्ह केलेला आहे, सेक्टर समथिंग एकोणीस मध्ये प्लॉट नंबर चौदा काही समथिंग, म्हणजे ज्या ज्या विकासाचे मुद्दे आहेत त्या विकासांचा विजन घेऊन आमदार साहेबांच्या माध्यमातून कामोठ्यातली भारतीय जनता पार्टी एक आपली वाटचाल पुढे पुढे करत आहे. आणि येणाऱ्या काळात जी जी समस्या असेल ती सोडवण्याचा प्रयत्न ही भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही करत असतो आणि जनतेशी कटिबद्ध राहायचा आमचा प्रामाणिक विचार आहे. आणि याच्या येणाऱ्या काळात मतदाराच्या स्वरूपात आणि मतदानाच्या स्वरूपात ही जनता नक्कीच भारतीय जनता पार्टीला बहुमताने विजय करेल.
धन्यवाद. हे होते विकास घरत जे भारतीय जनता पार्टीचे कामोठे शहराचे अध्यक्ष आहेत. आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या विजन विकासाचं विजन घेऊन कामोठेच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. रस्ते असतील, शाळा असतील, आरोग्य असेल, पेट्रोल पंप असेल, पाण्याचा प्रश्न असेल, ह्या सर्व मुद्द्यांवरती लोकांना समाधान देण्यासाठी आम्ही सातत्यपूर्वक कटिबद्ध असू आणि जनता आमच्या सोबत आहे असा विश्वास विकास घरत यांनी या निमित्ताने व्यक्त केलेला आहे. धन्यवाद.
धन्यवाद.